रायबाज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार साहेब युवक काँग्रेस की तरफ से नांदेड में आदरणीय कमल किशोर कदम साहेबचे किशोर कदम साहेबाच्या नेतृत्वमध्ये एक आंदोलन ठेवण्यात आलेलं आहे होता आमचे शहराची मागण्या होते ह्या शहरामध्ये ट्राफिक जे व्हायले ट्राफिकच्या अतिक्रमण काळा म्हणून आम्ही अनेकदा निवेदन दिलेले आहे ते आमचे पूर्ण झाले नाही म्हणून आम्ही आंदोलनाचा इशारा दिला आणि दुसरी गोष्ट गुंटेवारीची मुदत वाढ करून द्या म्हणलो होतो आणि रोड नंबर चोवीसला अर्धा काम कमिशनर साहेबाला आम्ही म्हणले होते की तुम्हाला बांगड्या आम्ही आहेर देऊ नाही काम चालू झाला तर काम सुरू केले आणि ते काम दोन वर्षा आधी त्याचा टेंडर झालेला आहे बाबा दोन वर्षा आधी टेंडर झा होऊन तुम्ही का काम करत नाही आणि दुसरी गोष्ट हे लाईट आहे कुठं कुठं गल्लीमध्ये लाईटा नाही अंधार आहे आमचे कार्यकर्ता सांगतात मला साहेब इथं आमचा हे प्रॉब्लम आहे ते प्रॉब्लम आहे तर अफचलनगरला आमचा एक कार्यकर्ता आहे त्यांना मला कमी पंधरा दिवसापासून म्हणू लागला मात्र जे लाईटचा डिपार्टमेंट जे आहे हातात आहे त्यांना फोन उचलायला तयार नाही ते लोक मोठा माणूस आहे ते आणि दुसरी गोष्ट जिता जिता रोडाचे अर्धे अर्धे कामं सोडले ड्रेनेज लाईन जिता बरोबर नाही बारीक पाईपा टाकून दिले प्रोसेसच्या हिशोबाने ते काम झालेलं नाही ते आम्ही निवेदन दिले ते बी आमचे आमचा जे डिमांड होती ते पू पूर्ण झालेली नव्हती आम्ही वारंवार निवेदन दिले यांना काय करायचं एक पत्र द्यायचं आम्हाला इतक्या दिवसात तुमचं काम करू मग आम्ही ते वाट बघायची आमचे कार्यकर्ता वाट बघायची नंतर त्यांना काय केले काय झालं साहेब ते डेट संपली नाही ते, ते पाऊस यायला हे यायला त्या याला, याला असा व्हायला तसा व्हायला म्हणून आम्हाला उगा चाल ढक्कल काम चालू होता साहेब आमची आम्ही साहेब किशोर कदम साहेबापैकी सगळे नांदेडचे चार पाचशे लोक गेले ते माझ्यासोबत आणि साहेबाला विनंती केली साहेब असं असं आहे आम्ही सगळे निवेदन साहेबाला दाखवले साहेबांना म्हणले तुम्ही त्याला निवेदन द्या जर काम नाही केले माझी आणि गिरीश कदम साहेबाची बहस झाली गिरीश कदम साहेब म्हणले जे करायचं करून घ्या आम्ही बिलकुल काम करणार नाही आमच्या पैसे ब बजेट नाही हे नाही ते नाही मी गिरीश कदम साहेबाला म्हणलो साहेब आंदोलन करायचं करा, करा म्हणले त्यासाठी आज आम्ही रत्र रस्त्यावर आलेलो आहोत गिरीश कदम साहेबाची आमची काय दुश्मनी नाही मात्र आमचा म्हणणं इतका आहे की बाबा जे नागरिकाचे समस्या आहे सगळ्या शहरामध्ये मी मी देतो शारी गाणे ज्याला पार्किंग नाही लोक रोडावर गाड्या लावालेत मोठे मोठे ट्रका रोडावर आणायलेत तीस तीस टनाच्या गाड्या शहरामध्ये आम्ही सगळे निवेदनं दिलेलं आहे मात्र हे लोक आमचे कोणती मागणी मान्य करायला तयार नव्हते आणि आमच्या पक्षाला खास म्हणून आमच्या पक्षाला इथं टार्गेट करायला टार्गेट करायला आमच्या पक्षाचे कामं होईना गेले म्हणून यासाठी आम्ही रोडवर आले पंधरा दिवसात आमचे नेते आदरणीय किशोर कदम साहेबाला आता गिरीश कदम साहेबांना आता आश्वासन दिले पंधरा दिवसात हे सगळे मान्य आम्ही मान्य करू सगळे अतिक्रमण काढू आणि जे जे प्रश्न दिलेले ह्या रोज जमीनदारनं ते सगळं करू जर नाही झाले तर रोडवर अजूक आंदोलन करायची आमच्या नेत्यांना तिथं आश्वासन दिले पंधरा दिवसात आमचे मान्य मागणी नाही केले तर आम्ही शंभर टक्के आंदोलन करणार आहे